घरच्यांच्या विरोधात जाऊन लक्ष्मी फेडू शकेल का जमिनीचं कर्ज? भूमिकन्या शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होत आहे आणि आता शोच्या येणाऱ्या नवीन एपिसोडचा प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की हैबतराव लक्ष्मीच्या बाबांना सांगत आहेत की तुम्ही काही आता जमिनीचं कर्ज फेडू शकत नाही आहात, त्यामुळे जमीन आमच्या नावावर करा. आणि तेवढ्यात तिथे पोहोचते लक्ष्मी, जी त्यांना म्हणते की तुम्ही काही जमीन त्यांच्या नावावर करू नका, मी त्या जमिनीत काम करेन, जमीन कसेन आणि त्यातून पीक उगवेन आणि त्यानंतर आपण त्यांचं सगळं कर्ज फेडू. यावर लक्ष्मीचा भाऊ तिला म्हणतो की तुला या घरातून बाहेर पडणं शक्य नाहीये आणि तू आमची जमीन कशी कसणार आहेस. तर तिकडे दुसरीकडे ताराक्का सुद्धा लक्ष्मीला घराबाहेर पडण्यासाठी नकार देताना दिसत आहे. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की घरच्यांच्या विरोधात जाऊन लक्ष्मी कसणार का जमीन आणि फेडू शकणार का कर्ज. सध्या तरी लक्ष्मीने घरच्यांचा विरोध पत्करायचं ठरवलेलं आहे. आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यात तिला हर्षवर्धनची साथ मिळणार की नाही. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी, लेटेस्ट अपडेट्स, गॉसिप्स जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.